आईच्या पदराची एवढी चांगली व्याख्या यापूर्वी कधी वाचली नसेल तर नक्की वाचा. खूप छान कविता. पदर आईचा आणि आयुष्याचा. खरं तर आईच्या पोटातच आधी आईची ओळख झाली आणि मग नऊ महिन्यांनी तिच्या पदराची ओळख झाली. आईचं दूध पिताना पदर माझ्यावरून झाकला आणि मी अस्वस्थ झालो. तेव्हापासून तो खूप जवळचा वाटू लागला आणि मग तो भेटतच राहिला आयुष्यभर. शाळेच्या पहिल्या दिवशी तो रुमाल झाला. रणरणत्या उन्हात तो टोपी झाला. पावसात भिजून आल्यावर तो टॉवेल झाला. घाईघाईत खाऊन खेळायला पळताना तो नॅपकिन झाला. प्रवासात कधी तो अंगावरची शाल झाला. बाजारात भरगर्दीत कधीतरी आई दिसायची नाही, पण पदराचं टोक धरून मी बिनधास्त चालत राहायचो. मग त्या गर्दीत तो माझा दीपस्तंभ झाला. गरम दूध ओतताना तो चिमटा झाला. उन्हाळ्यात लाईट गेल्यावर तो पंखा झाला. निकालाच्या दिवशी तो माझी ढाल व्हायचा. बाबा घरी आल्यावर चहापाणी झाल्यावर तो पदरच प्रस्ताव करायचा. बाबांच्या संतापाची धार बोथट होताना मी पदराच्या आडून पाहायचो. हाताच्या मुठीत पदराचं टोक घट्ट धरून त्या पदरानेच मला शिकवलं कधी काय अन कसं बोलावं. तरुणपणी जेव्हा पदर बोटाभोवती घट्ट गुंडाळला तेव्हा त्याची खेच बघून आईने विचारलंच, कोण आहे ती, नाव काय? लाजायलाही मग मला पदर चेहऱ्यापुढे घ्यावा लागला. रात्री पार्टी करून आल्यावर जिन्यात पाऊल वाजताच दार न वाजवता दारानेच पदरानेच उघडलं दार. कडीभोवती फडकं बनून कडीचा आवाज दाबून त्या दबलेल्या आवाजानेच नैतिकतेची शिकवण दिली. पदराकडूनच शिकलो सहजता, पदराकडूनच शिकलो सौजन्य, पदराकडूनच शिकलो सात्विकता, पदराकडूनच शिकलो सभ्यता, पदराकडूनच शिकलो सहिष्णुता, पदराकडूनच शिकलो सजगता. काळाच्या ओघात असेल, अनुकरणाच्या सोसात असेल किंवा स्वतःच्या शोधात असेल, साडी गेली, ड्रेस आला, पॅन्ट आली, टॉप आला आणि पदर छोटा होत गेला. प्रश्न कपड्याचा नाहीच आहे. प्रश्न आहे तो आकसत चावून गायब होऊ घातलेल्या पदराचा. कारण पदर हे पद नसून जन्मभराची फक्त आणि फक्त जबाबदारी आहे आणि ती जाणीवपूर्वक व निस्वार्थपणे पेलू शकते केवळ आई. खरं तर शर्टलाही फुटायला हवा होता पदर, पण खरं सांगू, शर्टला तो झेपणार नाही. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.